आपण ठोकताळ्याने फक्त 2-3 गोष्टी आपल्या आपल्या परीने आपल्या प्रियजनांना, आपल्या जवळच्या लोकांना सांगू शकू का? त्यातला एक भाग जो आता विश्वंभर चौधरी सरांनी सांगितला की 10 दिवस जर तुम्हाला सरकार थापायला लागतात तर मोजणीला किती का वेळ लागेना. निवडणूक आयोग काम कधी करतो तर 5 वर्षातून एकदा निवडणूक येते. खर्च किती होतो? अरबो खरबोचा खर्च होतो. 5 वर्षातून एकदा निवडणूक आहे आणि अरबो खरबोचा जर खर्च होतो तर तुम्ही 5 वर्षातून एकदा तरी काम करा. म्हणजे 5 वर्षातून 15 दिवस असं गृहीत धरू की 15 दिवस लागणार आहेत तुम्हाला मतं मोजायला, तर 15 दिवस काम करा ना. फुकट 5 वर्षाचा पगार घेताय, फुकट 5 वर्षाचा मानधन हाताळताय, तर तुम्ही 15 दिवस आमची मतं मोजू का नयेत? आता दुसरी गोष्ट, 8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदी झाली. या नोटबंदीनंतर त्यांनी सांगितलं की काला धन बाहेर आएगा आणि त्या निमित्ताने अनेक लोकांच्या घरातल्या नोटा बाहेर आल्या. किती बाहेर आल्या? कुणाच्या 50 करोड, कुणाच्या 100 करोड, कुणाच्या 200 करोड, कुणाच्या 500 करोड. किमान 500-500 करोड वाले 1 लाखभर लोक निघतील आपल्या भारतात, एवढ्या नोटा बाहेर आल्या. मी कमीच सांगितलं आकडा. आता जर तुम्ही एवढ्या नोटा मोजू शकता, म्हणजे 500-500 करोडचे लाखभर लोक आणि 1 लाख लोकांच्या 500-500 नोटा मोजू शकता. अगर आप हमारे नोट गिन सकते हैं तो आपको हमारे वोट भी गिनने पड़ेंगे. साधं म्हणणं आहे आपलं, आपल्याला म्हणजे फार काही ठोकताळा जायचंय. तिसरी गोष्ट अशी की बघा, कुणावरही ईडीची धाड पडली की भाजपचे जे लावारीस भक्तुल्य आहेत, जे सोशल मीडियावर 40 पैशाच्या हिशोबाने लिहितात, पहिले 25च्या हिशोबाने लिहायचे, आता 40 पैशाच्या हिशोबाने, ते लगेच सांगतात कर नाही त्याला डर कसली, जा चौकशीला सामोरे, कर नाही त्याला डर कसली. अरे मग निवडणूक आयोगामध्ये कर नाही तर डर कसली तुम्हाला? जर तुम्हाला वाटतंय की तुमची स्वतःची कुवत आहे, शक्ती आहे, तर तुम्ही का बरं सामोरं जाऊ नये त्याला? मनसेच्या एका उमेदवाराने सांगितलं की माझ्या कुटुंबात 4 लोक आहेत आणि मला 2च मतं पडली आहेत, माझ्या आईबाप मला मत देणार नाहीत का? साधं गणित आहे की त्याच्या आईबापाने पण त्याला मत दिलं नसेल का? बीड जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये उमेदवाराला 0 मतं आहेत. बाबा त्याच्या आईबापाने पण दिलं नाही, त्याच्या बायकोने पण दिलं नाही, त्याने तरी त्याला स्वतःला दिलं असेल मग.
त्याचं त्याला स्वतःला पण मत पडत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की ईव्हीएम मध्ये घोळ आहे, 100% घोळ आहे आणि ते बंद व्हायला हवं. आता त्याच्यावर पुढे अजून एक, जेव्हा आम्ही असं म्हणतो की निवडणुकांवर बहिष्कार घालायला हवा, तर निवडणुकांवर बहिष्कार घालायचा म्हणजे काय करायचंय? तर राजकीय पक्षांनी हे ठरवावं लागेल. हे मी फार धाडसाने सांगते, एका पक्षाची पदाधिकारी असताना हे धाडसाने सांगते, कारण मी वारंवार म्हणते की माझ्यासाठी पॉलिटिकली करेक्ट असण्यापेक्षा सोशली करेक्ट असणं जास्त महत्वाचं आहे. मी माझ्या सोशली करेक्टनेसवर जास्त भर दिला पाहिजे. जर राजकीय पक्षांनी हे ठरवून घेतलं की तुम्ही जोपर्यंत बॅलेटवर निवडणूक आणत नाही तोपर्यंत आम्ही निवडणूक प्रक्रियेत आमचे उमेदवार उतरवणार नाही, या तुमची तुमची निवडणूक, तर हा स्टँड हा सगळ्यात प्रभावी स्टँड होऊ शकतो. आणि जेव्हा फक्त भाजपचेच उमेदवार उभे राहतील आणि इतर लोकच उभे राहणार नाहीत, तर त्यावेळेला निश्चितपणे त्याच्यामध्ये पण पुन्हा अजून तुम्हाला इंटरनॅशनल कोर्टाने तुम्हाला जेव्हा जागतिक दबाव वाढतो त्यावेळेला तुम्हाला झुकावं लागतं. इतकं पण काही ते सोपं नाहीये, इतक्या सहजासहजी ते होऊ शकत नाही. आता त्याच्या पुढचा जो टप्पा जो इथे सांगितला गेला, जेव्हा देशपातळीचं आंदोलन उभं करायचं म्हणताय, तुम्ही गाव पातळीला राहा, तुम्ही शहर पातळीला राहा, राज्य पातळीला राहा, देश पातळीला राहा, सुषमा अंधारे व्यक्ती म्हणून ही भूमिका घ्यायला तयार आहे. आमच्यावर बुलेट चालवल्या तरी बेहत्तर, पण जोपर्यंत बॅलेटवर निवडणूक येत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. ज्या पद्धतीने पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी डू ऑर डायच्या सिच्युएशनला आंदोलन केलं, त्या सिच्युएशनला जाऊन जोपर्यंत आम्ही लढत नाही तोपर्यंत सरकारचे कान उघडणार नाही. ज्यांना मिळाले ते खुश आहेत, त्यांना अचानक मिळाले त्यांचा विश्वासच बसत नाहीये, त्यामुळे ते बोलतच नाहीये. मी हे कपोलकल्पित बोलत नाही, ज्याच्या कशावर माझी श्रद्धा आहे त्याला स्मरून हे सांगते, निवडणुकीचा निकाल लागायच्या आदल्या दिवशी, त्यांचे माझे चांगले संबंध आहेत म्हणून फक्त नाव घोषित करत नाहीये, शिंदे गटातल्या एका मातब्बर नेत्याला फोन केला, दादा काय वाटतंय उद्याला? ते मला सांगतात की काय हो, मराठवाड्यात बांधणीच नाही, फार झालं तर आमच्या 2 सीट येतील.
ते त्याच्या पुढे मला सांगतात की सत्ता कुणाची बसेल? तुमची बसते 100% सत्ता. हे तेच आहेत की ज्यांनी मला लोकसभेच्या वेळेला सांगितलं होतं की काय होऊ शकतं. हे तेच आहेत ज्यांनी मला नंतर एकदा सांगितलं होतं की मध्ये आम्ही काय करणार आहोत, आम्ही कसा MMD factor आणणार आहोत. हे तेच आहेत जे मला आत्ता सांगताहेत की आम्ही पवार साहेबांच्या किंवा उद्धव साहेबांच्या किंवा काँग्रेसच्या तुमच्यामधल्याच एकाला पुढे करणार आहोत. पुढची खेळी सांगते लगेच. तुमच्यामधल्याच एकाला आम्ही पुढे करणार आहोत, आम्ही त्याला कोर्टात पाठवणार आहोत, तो लाडकी बहीणच्या विरोधात याचिका दाखल करेल, मग तो आव्हान देईल, त्याला आम्हीच बळ पुरवू आणि मग ही योजना आम्ही बंद करू. पण सांगताना आम्ही सांगू की महाविकास आघाडीच्या माणसाने याचिका दाखल केली होती. म्हणजे हे इतके पुढचे लोक आहेत, इतके कपटी आणि कारस्थानी लोक आहेत. मला निकालाच्या आदल्या दिवशी स्टेट इंटेलिजन्स पोल मधले IPS officer सांगतात की 157 ते 165 मध्ये तुमच्या जागा आहेत. माझ्या अत्यंत चांगले संबंध असणारी माझी एक अतिशय चांगली मैत्रीण जी की स्टेट इंटेलिजन्स मध्ये, आणि ती सांगते, सुषमाताई आम्ही तुम्हाला आज सुषमाताई म्हणून फोन करतोय, 72 तासांनी आम्ही नामदार सुषमाताईला फोन करणार आहोत. म्हटलं असं कसं काय? ते म्हणतात निकाल तसा लागणार आहे. कुठून आलं हे सगळं? जर सगळ्यांचे रिपोर्ट हे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, हाईट तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, सगळे चॅनलवाले म्हणायचे नेक टू नेक फाईट आहे, नेक टू नेक फाईट आहे. चला एक वेळ आम्ही मान्य करतो, तुम्ही सरकार पण स्थापन केलं, 10-20 सीट तुमच्या जास्त, 10-20 सीट आमच्या कमी, नेक टू नेक फाईट म्हणलं होतात ना. मग नेक टू नेक फाईट जी होती ती अचानक 232 46 वर कशी काय आली? हे कुठे घोळ झाला? पोस्टल मध्ये तर झालाच झाला. ह्या सगळ्यांमध्ये जे एकदम गमतीदार, अरे काय कमाल आहे, हितेंद्र ठाकूर सारखा माणूस पडूच शकत नाही असं तिथले सगळे लोक सांगतात. त्याने जसे पण तावडे साहेब पैसे वाटताना पकडले, हितेंद्र ठाकूरला झोपूनच टाकलं, सगळे कार्यक्रमच लावून टाकला हितेंद्र ठाकूरचा. आणि असा अनेकांचा कार्यक्रम लागला. मी बागवेदादांची सभा केली होती निवडणुकीच्या आधी, अश्विनीताईंकडे मी सभेला गेले होते. भर उन्हामध्ये अश्विनीताईंच्या तिकडे सभेची जी गर्दी होती, जो प्रतिसाद होता, ज्या पद्धतीने लोक त्यांच्या बाजूला होते, मी स्वतः सांगत होते इलेक्शनच्या आधी की हडपसर आणि वडगाव शेरीची जागा आम्हाला पाहिजे, कारण मला विश्वास होता की महाविकास आघाडी हडपसरमध्ये निवडून येणार म्हणजे येणार, हडपसरची जागा विजयी होणार. काय एवढा घोळ झाला, काय नेमका खेळ झाला या सगळ्यांचा? जर आम्ही तुम्हाला मत देणं हा आमचा अधिकार आहे, तर त्याचा हिशोब मागणं हा सुद्धा आमचा अधिकार असला पाहिजे. तो हिशोब आम्ही मागितला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा आपण म्हणता की आम्ही नॉन पॉलिटिकल आंदोलन उभं करणार आहात, गरज पडलं आम्हाला नॉन पॉलिटिकल भूमिका घ्यायची असेल तर ती नॉन पॉलिटिकल भूमिका सुद्धा घेऊन आम्ही त्या आंदोलनात उतरण्याची तयारी दाखवू आणि त्याच्यासाठी म्हणून पुढे राहू. कारण यांच्या हुकुमशाहीच्या विरोधात लढायचं म्हणून तर आम्ही आत आलो होतो आणि तीच हुकुमशाही जर आम्ही संपवू शकत नसू तर मग आमच्या स्वस्थ बसण्याला अर्थ काय? अत्यंत अल्प सूचनेवरून, म्हणजे आजचं जे आंदोलन होतं ते फक्त आणि फक्त 36 तासामध्ये तयार झालेलं आंदोलन आहे. मोजून 36 तास आधी आपण सूचना दिली आणि 36 तास आधी अत्यंत तत्परतेने प्रशांत दादांनीही ती सूचना उचलून धरली, रमेशदादा बागवेंनी उचलून धरली, आमच्या आनंद गोयलजींनी त्याच्यासाठी आवश्यक असणारी सगळी व्यवस्था, पोलीस परवान्याला प्रशांत दादा या सगळ्या लोकांनी फार तत्परतेने काम केलं आणि हे आंदोलन पुढे नेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं. मला विश्वास आहे येणाऱ्या काळात उद्या महत्वाची गोष्ट, उद्या मारकडवाडीचा पॅटर्न ज्यांनी केला त्या मारकडवाडीच्या पॅटर्न मधले उत्तम जानकरजी पुण्यात येत आहेत. आता परत लावारिस पेट ट्रोलर्सने एक ट्रेंड सुरू केला. अरे म्हणले त्या मारकडवाडी तर म्हणले ती ग्रामपंचायतच पवारांची आहे, सगळे ते सगळे पवारांचे पिल्ले होते म्हणून त्यांनी ती निवडणूक लावली. चला बाबा लावारिस पेट ट्रोलर्स हो, चला तुमचं मान्य केलं की ती ग्रामपंचायत सगळी पवारांची होती, मग तिथली सगळी मतं सातपुतेला कशी काय गेली? तुमचंच म्हणणं आहे ना की ग्रामपंचायत तर पवारांची होती. जर ग्रामपंचायत पवारांची होती तर मतं सातपुतेला कशी काय गेली? हेच तर आम्ही म्हणतोय ना की माणसं आमची होती, जागा आमची होती, प्रभाव क्षेत्र आमचं होतं, पण मतं दुसरीकडे चालली असतील तर काय? मला उत्तम जानकरांनी सांगितलं ज्या पद्धतीने मारकडवाडीचा ट्रेक चालला, 44,000 ग्रामपंचायतींनी ठराव केलाय. 44,000 ग्रामपंचायती सुद्धा अशाच पद्धतीने आता ठरवून एकच दिवस जाहीर करत त्या दिवशी सार्वत्रिक पद्धतीने मॉकपोल अरेंज करत आहे. आणि ही सगळ्यात मोठी म्हणजे आपली लढाई उभी राहत आहे. 44,000 ग्रामपंचायती, मला वाटतं शहरापेक्षा गावातली माणसं खरंच जास्त शहाणी असतात. शहरातली माणसं पोट पाणी, टॅक्स, गाडी, धंदा, बिझनेस सगळं सांभाळून मग रिकाम्या वेळात, पण गावाकडची माणसं काय इमानदारीने लढतायत आणि काय शिद्दतने लढतायत हे फार महत्वाचं. या आंदोलनामध्ये आम आदमी पार्टी, त्याचसोबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, समाजवादी पार्टी, CPM, CPI, SDPI यासोबतच लहुजी उस्ताद संघटना, एकता आंदोलन, यासोबतच भीम आर्मी आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे सगळे लोक जे अत्यंत अल्पसूचनेने सामील झाले आणि त्या सुद्धा सगळ्यांची मी व्यक्तिशः फार आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करते. विजू कोळसे पाटील आलेले आहेत, मी त्यांनाही विनंती करेन की त्यांनी भूमिका.